नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण छान साखरांबा करणार आहोत. दोन कैऱ्या मी घेतलेल्या आहेत राघू आंब्याच्या. याचा मला जास्ती आवडतो. ह्या कैऱ्या आता छानपैकी आपण नळाखाली स्वच्छ धुतलेल्या आहेत आणि धुतल्यानंतर त्या दोन्ही कैऱ्या पुसून ठेवायच्या. दोन कैऱ्या असल्या तरी साधारणपणे एक सहाशे साडेसहाशे ग्रॅम त्याचं वजन आहे. त्या जड असतात, तशा मोठ्या असतात. छान त्या पुसल्या आणि मग त्या बाजूला घेऊन त्याच्या आपण आता साली काढणार आहोत. स्वच्छ पुसून, अजिबात त्याला पाणी ठेवायचं नाही. आणि मग एका चाकूनी वरचे देठ काढून टाकले त्यांचे. या सरप्राईज द्यायचं ठरवलं होतं. घरी कोणी नव्हतं, मी एकटाच होतो. म्हटलं काहीतरी एक छान पदार्थ आपण करूया. आणि मग अनायासे मला कैऱ्या दिसल्या. अरे म्हटलं मस्त, आज आता साखरांबाच करू, मला गोडही आवडतं तसं. त्यामुळे आता ह्या छानपैकी त्याच्या साली आपण काढतो आहोत. व्यवस्थित, खूप जाड काढायच्या नाही. काही लोक साली सकटही ग साखरांबा करतात, पण त्यापेक्षा साली काढलेल्या जास्ती चांगल्या. ह्या इतक्या साली झाल्या त्या दोनच्या, आणि हे साली काढलेले असे दोन आंबे. हे आता सगळं काढून छान व्यवस्थित. आणि मग त्यानंतर एक खिसणी घेतली जाडवाली, यांनी जाड खीस पडेल अशी खिसणी घेतली आणि हे दोन्ही आंबे आपण आता खिसून काढणार आहोत. ह्याच्या कोई अगदी छोट्या असतात या आंब्याच्या, चपट्या असतात, त्यामुळे ह्याला भरपूर खीस येतो. आणि हे असं उभं धरून ही साल काढणी किंवा ही जी हे आहे ही छान राहते यांनी खिसणी. इतका खीस निघाला ह्या दोन ह्याच्यामध्ये, जवळपास तीन वाट्या खीस त्याच्यात निघाला आणि चांगला जाड खीस आहे तसा. आता आपण सामान पहा. हा खीस आहे तीन साडेतीन वाट्या तीन वाट्या झालेला आहे. इकडे आपण लवंगा घेतल्या आहेत पाच सात आठ दहा लवंगा. नंतर हे केशर घेतलेलं आहे, हे दालचिनी घेतली आहे, वेलदोड घेतलेलं आहे, वेलदोडाची पावडर करणार, हा गूळ घेतला आहे, थोडी सुंठ पावडर चांगली घेतलेली आहे, साधारण एक दीड पावणे दोन वाटी साखर घेतलेली आहे. आणि हा आपला खीस, थोडं तूप घेतलेलं आहे. अतिशय सुंदर असा हा पदार्थ आहे. हे इतकं सगळं सामान. त्यानंतर आपण हा भांडं जे आहे आपल्याला ज्याच्यात करायचं आहे ते आपण गॅसवर ठेवलं आणि ह्याच्यात आता आपण एक साधारणपणे छोटे दोन तीन चमचे तूप घालणार आहोत. आम्ही घरातलंच तूप वापरतो, आम्ही शक्यतो बाहेरचं तूप आणत नाही. तर हे तूप त्यात घातलं आपण. तूप छान गरम होत आहे.
गरम तूप झाल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये आता लवंगा टाकणार आहोत पहिले आणि मग दालचिनी टाकणार आहोत. ह्या टाकल्या लवंगा, चांगलं तूप तापलं आहे आता आणि ह्या दालचिनीचे तुकडे बारीक बारीक करून घातलेले आहेत आणि हे आता आपण परतून घेणार आहोत. एक डाव घेतला आहे, याने आपण हे परततो आहोत. खमंग चांगले परतले गेले पाहिजे ते. या साखरांब्याला त्याचा एक प्रकारचा असा सुगंध येतो, या गोष्टींचा चव येते. आणि हे परतल्यानंतर आता आपण हा सगळा खीस जो आहे आंब्याचा, तीन एक वाट्या तरी हा खीस आहे, हा आपण आता त्याच्यामध्ये घालतो आहोत. आणि हा खीस सगळा आपण आता परतून घेणार आहोत. चांगला तो अर्धवट आता शिजतो. गरम याच्यावर आपण परतलं, तुपाचा असे खमंगपणा एक प्रकारचा येतोय त्याला. आपण लवंगा टाकल्यात, दालचिनी टाकली, त्याचा त्याला वास येतो छानपैकी. हे आता एक सांची घेतली आपण, सांचीने ते धरणार आणि हे छानपैकी आता आपण परतणार. आधेमध्ये एखाद्या वेळे स्टँड वापरावा लागला आहे मला. हे आता दोन्ही हात या ठिकाणी एंगेज, या त्या ठिकाणी स्टँड वापरला छोटा. आणि मग पुन्हा आपण पुन्हा एका हाताने करणं आणि एका हाताने शूटिंग असे असा प्रकार आहे. एकटाच घरी असल्यामुळे शूटिंगला कोणी वेगळं दुसरं असत नाही. एरवी माझी पत्नी शूटिंग करते, मी करतो तेव्हा ती करते किंवा ती करते तेव्हा मी शूटिंग करतो. दोघांनी मिळून आमची टीम आहे. हा असा छान परततो होता आपण, असा सु सुवास सुटतो याचा. तूप आहे, लवंगा आहेत, दालचिनी आहे. आता हा आपण त्याच्यामध्ये गूळ घातला. साधारणपणे पाऊण एक वाटी हा गूळ आहे आणि अडीच पावणे तीन वाटे ही साखर आहे. खीस आणि ते जवळपास सारख्या प्रमाणात पाहिजे. साखर आणि गूळ याचं प्रमाण आणि खिसाचं हे साधारणपणे एकास एक पाहिजे. कमी जास्ती जर आंबट वाटलं तर आपण नंतर ॲडजस्ट करू शकतो. पुन्हा ॲडिशनल साखर घालू किंवा गूळ आपल्याला जे आवडेल. गूळ आणि साखर मी घालतो कारण ह्याचा रंग छान येतो गुळामुळे. नुसतं जे पिवळट लिंबू लिंबू कलरऐवजी थोडासा लालसर कलर त्याला खूप चांगला दिसतो. आणि हे आता आपण परतणार आहोत, परततो आहोत आणि हे गूळ आणि साखर विरघळायला सुरुवात होते आता हळूहळू.
हे पहा, आता त्याचे बुडबुडे सुटायला लागले, त्याचे पाणी सुटायला लागलं त्याला, म्हणजे पाक, पाणी पाणी शब्द बरोबर नाही, त्याचा पाक सुटतो, पाक तयार होतो, त्याचा गूळ सगळा विरघळून जातो हळूहळू. मोठे थोडेसे फार कमी जास्ती खडे असतील तर ते सगळे विरघळून जातात. सतत ढवळत राहायचं, इथं थांबायचं नाही. खाल्लं तर खाली जर करपलं तर मग त्याची सगळी मजाच गेली. करपू नये याची काळजी घ्यायची. आणि पहा आता त्याला एक असा छान रंग यायला लागला आहे, सुंदर रंग आला आहे आणि छान आता तो पाक तयार झाला. हा पाक कसा झाला हे मध्ये मध्ये असं बघायचं. आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. एक तारी झाला आणि तो थंड झाला की तो अजूनही थिजतो, त्यामुळे जास्ती दोन तारी तीन तारी असं नाही करायचं, मग ते कडक होईल. तसं नाही करायचं आहे आपल्याला. तर हा असा पाक मध्ये मध्ये बघत राहायचं. आणि मग आता आपण ह्याच्यामध्ये सुंठ पावडर आणि वेल वेलदोड्याची पावडर हे दोन्ही घालणार आहोत. ही वेलदोड्याची पावडर घातली आपण आणि ही आता सुंठ पावडर घालणार आहोत. यांनी एक प्रकारचे त्याला औषधी गुण पण येतो. सुंठीचे पावडर, सुंठ अतिशय औषधी आहे. आणि हे पुन्हा सगळं आता छान पुन्हा ढवळून घ्यायचं व्यवस्थित, सारखं ढवळायचं, थांबायचं नाही. गॅस बारीक केला चांगलं मिसळू देण्यासाठी. खूप मोठा गॅस ठेवू नका, मीडियम किंवा त्याच्यापेक्षा कमी गॅस चालेल. आच थोडीफार लागेल आणि ते आटेल, चांगला पाक तयार होईल आणि तो सगळा पाक त्या सगळ्या खिसामध्ये चांगला मिसळेल. आणि त्यानंतर आता आपण ही केशर घालतो आहोत त्याच्यामध्ये. शेवटी केशराचाही सुंदर रंग येतो त्याला आणि वास छान असतो त्याला. आता हे केशर आपण घातलं आहे, हे पुन्हा सारखं ढवळतोय, खाली लागू नये याची काळजी घेतो आहोत. मध्ये मध्ये हा पाक बघायचा, खूप दाट उपयोग नाही, एक तारीच करायचं आहे आपल्याला. आता मी हा हाताने बघणार आहे. थोडासा खीस बाजूला केला, मध्ये तो थोडासा घेतला त्याचा पाक हा असा वर केला आहे, थोडा फूक मारली हळू, तो थोडा थंड, किंचित थंड झाला की आपण मग आपल्या हाताने त्यात बोट बुडवून अंगठा आणि जवळच्या ह्याच्यात हे असं बघून घ्यायचं. हा पहा, पहा मी तसंच शूटिंग करतो आहे, माझं मी शूटिंग करतो आहे आणि माझं मी त्या पदार्थही तयार करतो आहे. थोडी सर्कस आहे पण तरी शूटिंग चांगलं होतं आहे अशी माझी खात्री आहे. आणि हा पाक आपण पुन्हा पुन्हा बघत राहायचं. जेव्हा तो चांगला व्यवस्थित झाला अशी खात्री होईल तेव्हा आपण बंद करणार आहोत.
तर हे आता होत आलं आहे, एक दोन मिनटात हे होणार आहे. ढवळत राहायचं, पुन्हा पाक बघायचा. हे पहा, आता त्याला थोडी तार कशी येते आहे बघा. पाक घेऊन बघायचं. हे पहा, आता त्याला तार सुटली आहे पहा, एक तार होत आला, आता झालाच आहे ऑलमोस्ट. आणि आता गॅस बंद केला आपण. हे असं त्याला सुंदर स्वरूप आणि रंग आलेला आहे. एक छान काचेची बाटली घ्यायची स्वच्छ आणि तिच्यात हा भरून ठेवायचा. गार झाल्यानंतर, चांगला थंड झाल्याशिवाय भरायचा नाही. असा हा इतका सुंदर रंग आलेला आहे आणि सुंदर सुवास त्याचा सुटलेला आहे. जरूर तुम्ही करा. आता सीझन आंब्याचा येतोय, जरूर करा आणि खा.